नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण असा पौष्टिक पदार्थ बनवणार आहे, आळूची खीर. ही खीर मस्त चवीला होते आणि पौष्टिक पण आहे. इथं मी तीन चमचे घेतले आवीळ. तुम्हाला कोणत्याही दुकानात सहज भेटू शकते. नारळाचं पाणी घेतले मी. नारळाचं पाणी थंड असते म्हणून आवीळ कशी उष्णता असते. आता आपण भिजू घालणार आहे नारळाच्या पाण्यात. तीन चमचे घेऊया. ही भिजून जास्त होते म्हणून आपण तीन चमचेच घेतोय. भरपूर असं कॅल्शियम असतं ह्याच्यामध्ये, व्हिटॅमिन डी सी काय काय भरपूर मात्रा असते त्या. चमच्याने मिक्स करून घेऊया व्यवस्थित. सुवर पावते तर आपण हलवून घ्यायची मिक्स करून. थंडीच्या दिवसात अशी खाल्ली पाहिजे ही खीर. उष्ण अंगात आपल्या प्रत्येक रक रोगप्रतिकारशक्ती वाढते आपल्या अंगातली. आता झाकून ठेवणार आहे वीस मिनटं. वीस मिनटानंतर आपण उघडून बघूया का भिजून आपली सगळं पाणी खेचून घेतलं आहे आवीळनं. याला कोण हलीम पण बोलते. पूर्ण पाणी शोषून घेतलं आणि चिकट असते ही. एका वाटीत मी गूळ घेतला चिरून. तर गॅसवर पॅन ठेवला, एक चमचा तूप घालूया. तूप नितळलं आपण यावेळी घालून घेऊया. चांगली तुपामध्ये परतून घ्यायची. एक ग्लास पाणी घालूया आपण. पाणी घालून मिक्स करून घेऊया. मी चिकट अशी गाठी होणार नाही त्याच्या व्यवस्थित. आता गूळ घालूया. आज आपण गुळात शिजवतोय, म्हणजे पाण्यात शिजवतोय, दुधात नाही शिजवत. गूळ घातल्यामुळे दूध नाही घालायचं लगेच, म्हणजे थंड झाल्यावर घालायचं, दूध फुटतंय. मिक्स करून घेऊया. एक चिमटभर आपण मीठ घातले चव अजून येण्यासाठी. गोड पदार्थात मीठ घातले छान लागतं. आता जायफळ वेलचीची पावडर घालूया आपण. परत मिक्स करून घेऊया व्यवस्थित.
चांगली शिजू द्यायची पाण्यात, पूर्ण पाणी साठवू द्यायचं. बघा अशा पद्धतीने व्हायला पाहिजे. आता आपली खीर शिजले, बाउलमध्ये काढून घेऊया. आता इकडे मी दूध गरम करून घेतले चांगलं. आता दूध एका वाटीत काढूया आणि लागेल तेवढे आपण आळीची खीर या दुधामध्ये घालणार आहे. म्हणजे डायरेक्ट सगळं दूध आपण एका बाउलमध्ये नाही ओतायचं, म्हणजे दूध फुटू शकतं. लागेल तशी आपण ही खीर बनवणार आहे. तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकताय आणि जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही असे बनवून खाऊ शकता दूध घालून. गरोदर बायकांना नाही खायची, डिलिव्हरी झालेल्या बायकांना खायची, दूध यायला मदत होते. किती मस्त झाले आणि पौष्टिक आहे बघा, नक्की करून बघा. छान झाले, चवीला तर अप्रतिम झाले, दिसायला पण खूप सुंदर दिसते. आळूची खीर पौष्टिक, थंडी दिसत अशी रोग प्रतिकारशक्ती आपली वाढते गरमागरम खाल्ल्यावर. रेसिपी धन्यवाद. Bye bye.